समजून घेऊयात जमीन खरेदी विक्रीचे फसवणुकीचे प्रकार. मित्रांनो, आपण बघत असतो जमीन खरेदी विक्री करत असताना अनेक लोकांची वेगवेगळ्या प्रकारे फसवणूक होत असते. तर ती फसवणूक कशा प्रकारे केली जाते त्या संदर्भात आपण काही गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणजे जमीन खरेदी विक्री करते वेळी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी ते लक्षात येईल व पुढील काळात तुमची फसवणूक होणार नाही. या व्हिडिओमध्ये आपण चार वेगवेगळी उदाहरणे जाणून घेणार आहोत. नंबर एक, एकच जमीन एकापेक्षा जास्त व्यक्तींना विकून केलेली फसवणूक. नंबर दोन, विसार पावती एकाबरोबर करून जमीन विकायची दुसऱ्यालाच. नंबर तीन, जमीन बँकेकडे गहाण ठेवून व त्यावरती कर्ज काढून जमीन परस्पर तिसऱ्याच व्यक्तीला विकून केलेली फसवणूक. नंबर चार, जमीन विकत घेताना इतर कुळांची संमती अथवा हक्क सोड न करता जमीन तशीच विकत घेऊन झालेला पश्चाताप. तर अशा चार वेगवेगळ्या उदाहरणाच्या माध्यमातून जमीन खरेदी विक्री करतेवेळी कशा प्रकारे फसवणूक केली जाते हे आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. एकच जमीन एकापेक्षा जास्त व्यक्तींना विकून केलेली फसवणूक. बऱ्याचदा आपण बघतो एक जमीन दोन ते तीन जणांना विकली जाते. ती कशी विकली जाते ते सर्वप्रथम आपण पाहू. समजा एखाद्या शेतकऱ्याने त्याची जमीन विकायला काढली, त्यानंतर तो जमिनीसाठी गिराईक शोधतो व जी पार्टी चांगली किंमत देते त्या पार्टीला ती जमीन विकून टाकतो. पण जमीन विकल्यानंतर सातबाऱ्यावरून मूळ शेतकऱ्याचे नाव लगेच कमी होत नाही व जमीन विकत घेणाऱ्या नवीन मालकाचे नाव सातबाऱ्यावर लगेच लागत नाही. सातबाऱ्यावर नाव लागण्यासाठी दोन ते तीन महिन्यांचा कालावधी लागतो. सातबाऱ्यावरती नवीन मालकाचे नाव लागण्यासाठी जमीन विकत घेणाऱ्या मालकाला talathi यांच्याकडे एक अर्ज करून त्यासोबत satbara व खरेदी खताचा सूची क्रमांक दोन म्हणजेच इंडेक्स टू जोडावा लागतो. अशी पद्धत असते. पूर्वी या प्रोसेसला खूप वेळ लागत असे आणि त्याचाच फायदा फसवणूक करणारा उचलत असे. दरम्यानच्या काळात तो शेतकरी पुन्हा त्याच जमिनीचा व्यवहार दुसऱ्या पार्टीबरोबर करून ती जमीन नवीन पार्टीला रजिस्टर खरेदी खतामार्फत परस्पर विकत असे. समोरच्या पार्टीला सुद्धा ही बाब लक्षात यायची नाही की या जमिनीसंदर्भात या आधीसुद्धा व्यवहार झाला आहे, कारण सातबाऱ्यावर मूळ शेतकऱ्याचेच नाव असायचे. अशा प्रकारे फसवणूक करणारा माणूस एकच जमीन दोघांना विकत असे. मग काही दिवसांनी हा प्रकार उघडकीस येत असे. मग दोन्ही पार्ट्यांमध्ये त्या जमिनीवरून वाद चालू व्हायचा. दोघांकडे रजिस्टर खरेदी खत असायचे. मग दोघे कोर्टामध्ये जाऊन आपली आपली बाजू मांडत असे. पण कोर्ट दोन्ही पार्ट्यांचे पेपर पाहून ज्याचे खरेदी खत आधीच्या तारखेचे आहे तो जमिनीचा मूळ मालक असा निकाल लागायचा. पहिले खरेदी खत कायदेशीर असल्यामुळे दुसऱ्यांदा जमीन विकण्याचा मूळ मालकाला हक्कच उरत नाही. म्हणजे इथे ज्याचे नवीन खरेदी खत होते त्याची फसवणूक मूळ जमीन मालकाने केली आहे असे समोर यायचे. अशा प्रकारे पूर्वीच्या काळी एकाच जमिनीचा व्यवहार दोन वेळा करून लोकांची फसवणूक होत असे.
सध्या अशी फसवणूक होत नाही, कारण महसूल खात्याने बऱ्याच गोष्टी ऑनलाईन सर्व्हरशी इंटरलिंक केल्या आहेत. सातबाऱ्यावर खरेदी खत रजिस्टर झाल्यावर लगेच एक ते दोन दिवसात ऑनलाईनच्या सातबाऱ्यावर लाल अक्षरात वरच्या बाजूला डावीकडे प्रलंबित फेरफार क्रमांक लिहून येतो. विसार पावती एकाबरोबर करून जमीन विकायची दुसऱ्यालाच. आपण बऱ्याचदा बघतो, जमिनीचा व्यवहार ठरल्यावर एक विसार म्हणून रक्कम देऊन जमिनीचा व्यवहार नंतर करायचा, ही पद्धत पूर्वी चालायची. त्यामध्ये असे व्हायचे की जमीन खरेदी करणारी पार्टी ही मूळ जमीन मालकाबरोबर विसार पावती करून जमीन मालकाला ॲडव्हान्स काही रक्कम द्यायचे व बाकीची रक्कम जमेपर्यंत जमिनीचा व्यवहार पूर्ण होत नसे. दरम्यानच्या काळात मूळ जमीन मालकाला जो व्यवहार ठरला त्यापेक्षा जास्त किमतीला नवीन पार्टी ती जमीन घ्यायला तयार असायची. मग त्या जमीन मालकाची नियत फिरायची, कारण त्याला ठरलेल्या व्यवहारापेक्षा जास्त रक्कम मिळणार असायची. मग तो जमीन मालक परस्पर दुसऱ्या पार्टीला रजिस्टर खरेदी खताद्वारे ती जमीन विकून टाकत असे. मग सातबाऱ्यावर नवीन मालकाचे नाव लागल्यावर ज्या पार्टीने जमीन खरेदी करण्यासंदर्भात विसार पावती करून ॲडव्हान्स रक्कम दिली त्या पार्टीची इथे मूळ जमीन मालकाने फसवणूक केलेली आहे हे समोर यायचे. त्यामुळे जमिनीचा व्यवहार करताना विसार पावती करून ॲडव्हान्स म्हणून रक्कम दिल्यानंतर लवकरात लवकर खरेदी खत करून व्यवहार पूर्ण करावा, म्हणजे फसवणूक होणार नाही. या केसमध्ये जमीन मालकाला विसार पावती केलेल्या माणसाकडून सुद्धा काही रक्कम वापरायला मिळाली, शिवाय जमिनीची वाढीव किंमत सुद्धा मिळाली. असा दुहेरी फायदा मूळ जमीन मालकाला झाला. जमीन बँकेकडे गहाण ठेवून व त्यावरती कर्ज काढून जमीन परस्पर तिसऱ्याच व्यक्तीला विकून केलेली फसवणूक. जमीन खरेदी घेत असताना स्थानिकरित्या चौकशी करणे अत्यंत महत्त्वाचे असते. त्यातून बरीचशी माहिती आपल्याला त्या जमिनीबाबत मिळते व त्याचा आपल्याला फायदाच होत असतो. एका शेतकऱ्याने त्याच्या जमिनीवर बँकेकडून कर्ज घेतले व कर्जाची नोंद सातबारा उतार्यावरती होण्यापूर्वीच त्याने त्याच्या नावचा सातबारा वापरून तिसऱ्याच व्यक्तीला जमीन घाईघाईमध्ये विकून टाकली. ज्याने जमीन खरेदी केली त्याच्या ताब्यात सुद्धा ती जमीन देऊन टाकली. त्यानंतर जमीन विकत घेणारा नवीन मालक काही काळाने सातबाऱ्यावर आपले नाव लावण्यासाठी talathi ऑफिसमध्ये तलाठ्याकडे गेला. त्यावेळी त्याला त्याने जी जमीन विकत घेतली होती ती जमीन मूळ मालकाने बँकेकडे तारण ठेवून त्यावरती कर्ज घेतले आहे असे समजले व आता सातबाऱ्यावर बँकेचे नावसुद्धा लागल्याची माहिती त्याला मिळाली. म्हणजेच केवळ आजूबाजूच्या शेतकऱ्यांकडे व स्थानिक बँकेत चौकशी न केल्यामुळे नवीन जमीन खरेदी करणाऱ्या मालकाची फसवणूक झाली. जमीन विकणाऱ्याने मात्र पद्धतशीर जमिनीचे बँकेकडून व जमीन खरेदी घेणाऱ्या व्यक्तीकडून पैसे घेतले होते. म्हणून स्थानिकरित्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांकडे व स्थानिक बँकेत चौकशी केल्याशिवाय जमिनीचे व्यवहार करू नये.
जमीन विकत घेताना इतर कुळांची संमती अथवा हक्क सोड न करता जमीन तशीच विकत घेऊन झालेला पश्चाताप. मित्रांनो, आपण बऱ्याचदा बघतो कोणतीही चौकशी न करता जमिनीचा satbara बघून सातबाऱ्यावरील असणाऱ्या व्यक्तीच्या नावची जमीन आपण रजिस्टर खरेदी खत करून नावावर करून घेतो व त्या व्यक्तीच्या घरातील लोकांची त्यासाठी संमती आहे किंवा नाही, अथवा जमीन जर वडिलोपार्जित असेल तर सगळ्या कुळांची नावे त्यावरती आहेत किंवा नाही, नसतील तर ती का नाहीत, हक्कसोड वगैरे करून घेतला आहे किंवा नाही याची चौकशी करणे व कागदपत्री ते पडताळून पाहणे खूप महत्त्वाचे ठरते. बऱ्याचदा असे होते की जमीन आपण विकत घ्यायला जातो ती जमीन वडिलोपार्जित असते, त्यामुळे एका शेतकऱ्याला एक मुलगा व दोन मुली असतील व मूळ जमीन मालक शेतकरी जिवंत नसून सातबाऱ्यावर त्याच्या मुलाचे नाव वारस म्हणून लावलेले असायचे. बहिणींची नावे जाणून बुजून त्यात लावली जायची नाही. मग त्या मुलाच्या नावावर वडिलांचे सर्व क्षेत्र वारसदार म्हणून आपल्याला सातबाऱ्यामध्ये लागलेले दिसायचे. त्यावरूनच पुढील जमिनीचे खरेदी विक्री व्यवहार व्हायचे. असे जमिनीचे व्यवहार झाल्यानंतर त्या जमिनीतील इतर कुळे झालेल्या व्यवहारावर आक्षेप घ्यायची आणि त्याचा पश्चाताप जमीन विकत घेणाऱ्या नवीन मालकाला व्हायचा, कारण अशी प्रकरणे कोर्टात जाऊन जमीन लिटिगेशनमध्ये जायची. मग अशा केसेसचा निकाल लागायला अनेक वर्ष लागायची. त्या दरम्यान ना त्या जमिनीचा फायदा मूळ मालकाला व त्याच्या वारसांना ना नवीन मालकाला व्हायचा. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तसेच तुमच्या मित्रांबरोबर ही माहिती शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आमचं चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सबस्क्राईब बटनच्या बाजूला एक बेलचा आयकॉन आहे, त्यावरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.